तुम्हाला लय राग येतो ना मी दारुडा बेवड्या म्हणल्याला? माझ्या समोरची गोष्ट सांगते. एक बेवडा आपल्या बायकोला घेऊन कार्यक्रमाला गेलता बसमध्ये. रात्रीचे 11:30 वाजले होते आणि तो कार्यक्रमाला चालला होता. त्यानं तिकीट नाही काढलं, बसमधलं तिकीट नाही काढलं बायको लेकरांचं. काय केलं माहीत आहे? आता बायको लेकरं सीटवर बसले, त्यांचं लक्ष नव्हतं आणि हा दारुडा अलीकडल्या स्टॉपला उतरला. मग अलीकडल्या स्टॉपला उतरल्यानंतर कंडक्टर गेला की आता त्याच्या बायकोला माहितीच नाही मागटल्या मागटून उतरला. कंडक्टर गेला आणि त्या बाईला म्हणला, मावशी तिकीट दाखवा तुमचं आणि तुमच्या लेकरांचं. आता ती बिचारी कुठलं तिकीट दाखवणार? तिनं म्हणली माझ्या नवरेपाशी आहे, म्हणली माझ्या नवऱ्यानं काढले. तर म्हणला कुठं आहे तुमचा नवरा? तर म्हणली काय पाठीमाग आहे, पाठीमागच्या सीटवर. मग तिनं बिचारीनं अख्ख्या बसमध्ये शोधला. तो मागच कल्टी मारला होता का तर त्याला प्यायला उतरायचं होतं ना. मग जाताना कमीत कमी बायकोपाशी पैसे देणं गरजेचं होतं की मी तिकीट काढलं नाही, तू तिकीट काढून जा म्हणून. नाही दिली. कंडक्टरनं त्या बाईची इतकी बेइज्जती केली की तू खोटं बोलतीस म्हणला. नको त्या शब्दात त्या बाईला घाण बोलला. त्या बिचारीनं कंडक्टरला दोष नाही दिला का तर दारुड्याच्या बायका समजदार असतात. तिनं सांगितलं की दादा खरंच माझा नवरा आलता म्हणली. बरं ठीक आहे म्हणली, चुकलं आमच्याकडून. त्या कंडक्टरनं संध्याकाळी 11:30 वाजता बाईला तिथल्या स्टॉपला उतरलं. आता मला सांगा, हा कार्यक्रमाला घेऊन गेला, त्या बाईकडे एक रुपया नव्हता बिचारीकडं, 2-3 लेकरं सोबत होते. त्या बाईने एवढ्या रातचं जायचं कुठं? हे दारुड्याचे लक्षण आहेत. बिचारी खाली उतरली आणि खाली उतरल्यानंतर तिथंच तिनं रात्र काढली बसून बसून. करणार काय, विलाज नव्हता आणि तिच्याकडं काय फोन फिन नव्हता. शेवटी दारुड्यांच्या बायका आता असेल कुणाकडं, पण त्यावेळेस दारुड्यांच्या बायकोंचे खूप हाल असतात. रात्रभर काढली. रात्र काढल्यानंतर सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर ती चालत पुढल्या स्टॉपला गेली. पुढल्या स्टॉपला गेल्यानंतर तिनं जी ह्याच्यात बसल्याला ती चौकशी करतात तिथला असतो ना, त्याला सगळी झालेली परिस्थिती सांगितली. मग तो खेडेगावकडला होता, त्याला क्यू आली. क्यू आल्यानंतर त्यानं तिथून तिचं तिकीट काढून दिलं आणि तिला ज्या ठिकाणी जायचं होतं ना तिच्या घरी, तिथलं तिकीट काढलं. उपाशी तापाशी लेकरं घेऊन ती मग आपल्या घरी गेली. मग मला सांगा, एवढ्या अर्ध्या रातचं त्या बाईला तिथं काय होईल किंवा लेकराली किंवा बसमध्ये काय प्रकार घडल, हा विचारसुद्धा केला नाही त्या दारुड्या माणसानं. त्याला एक सांगू का, दारुड्या माणसाला स्वतःला प्यायच्या पुढं अजिबात कुटुंबाचं दिसत नाही किंवा लेकराबाळाचे हाल होतील हा तो विचारच करत नाही. आणि तरी बी काही लोक त्या बाईलाच नावं ठेवतात की बाई चांगली नाही. आणि दारुडा म्हणल्याला तुम्हाला एवढा राग येतो. कसं असतंय, मी दारुडा म्हणते किंवा मी जी सांगितलं ना, तर मी काहीतरी अनुभव घेतलेला असतो, काहीतरी परिस्थिती बघितलेली असती किंवा कुठंतरी मी तो विषय बघितलेला असतो. फक्त मी कुणाचेही नावं घेऊन नाही सांगत की इथं असं असं व्यक्तीचं असं असं झालं.
कारण तो अधिकार कुणालाच नसतो. फक्त मी अनुभव मांडते. मी म्हणत नाही <clears throat> की सगळेच दारुडे आपलं कुटुंब सोडून पितात किंवा सगळेच दारुडे वाईट असतात. मुळात तर दारू पिणं वाईटच असतं, कारण कितीतरी कुटुंब दारू पिऊन बरबाद झालेले आहेत, कितीतरी पुरींचे संसार दारुडेमुळे बरबाद झालेले आहेत. आणि आता तुम्हाला भुकायचं असेल तर भुकू शकताय.